मंडळी, अहमदाबाद येथे झालेल्या plane crash मुळे संपूर्ण देश हादरवून गेला. याचा फटका सगळ्याच विमान कंपन्यांना बसला, मात्र सर्वाधिक फटका हा air india कंपनीला बसला आहे. यामुळे आता air india कंपनी चांगली चर्चेत आली. आता इथून पुढे होणाऱ्या घटना टाळण्यासाठी air india कंपनीने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. ते निर्णय कोणते, ते निर्णय का घेण्यात आले, याची सविस्तर माहिती पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि तुम्ही पाहताय public mic. एअर इंडियाने जो पहिला निर्णय घेतला तो निर्णय म्हणजे एअर इंडियाने 15 जुलै 2025 पर्यंत आपल्या 15% विमान सेवा कमी करण्याचा निर्णय. याचा थेट परिणाम परदेशात जाणाऱ्या प्रवाशावर होणार आहे. सध्या भारतात air india ही एकमेव विमान कंपनी आहे जी परदेशात सर्वाधिक उड्डाणे आणि लांब पल्ल्याची विमान चालवते. युरोपीय देशामध्ये एअर इंडियाचे मोठे जाळे आहे. मात्र अहमदाबादमध्ये झालेल्या एका विमान अपघातानंतर एअर इंडियाची अनेक मोठी विमाने सध्या तपासणीसाठी आणि दुरुस्तीसाठी थांबवण्यात आली आहे. यामुळे उड्डाणासाठी उपलब्ध असलेल्या विमानांची संख्या कमी झाली, ज्यामुळे नियोजित उड्डाणे रद्द करावी लागत आहे. इराक आणि इस्रायलमधील सध्याच्या युद्धामुळे अनेक आंतरराष्ट्रीय हवाई मार्ग बंद झाले आहेत. याचा अर्थ एअर इंडियाच्या विमानांना लांबचा वळसा घालून जाणाऱ्या मार्गाचा वापर करावा लागतो, ज्यामुळे प्रवासाचा वेळ वाढतो आणि उड्डाणांच्या वेळेचे नियोजन बिघडते. हवाई मार्ग बदलल्यामुळे आणि प्रवासाचा वेळ वाढल्यामुळे पायलट आणि केबिन क्रूच्या कामाची निर्धारित वेळ संपते. विमान वाहतुकीच्या नियमानुसार एकदा ही वेळ संपल्यानंतर ते पुढील उड्डाणासाठी पात्र नसतात. यामुळे एअर इंडियाला पर्यायी क्रूची व्यवस्था करण्यासाठी जास्त वेळ द्यावा लागतो, ज्यामुळे उड्डाणांना विलंब होतो. अहमदाबाद येथील विमान अपघातानंतर आता पायलट अधिक सावध झाले आहेत. विमानात थोडा जरी तांत्रिक त्रुटी किंवा शंका वाटल्यास ते उड्डाण करण्यास तयार नसतात. सुरक्षिततेला प्राधान्य देणे आवश्यक असले तरी यामुळे उड्डाणांना विलंब होत आहे किंवा ती रद्द केली जात आहे. या सर्व कारणामुळे एअर इंडियाच्या आंतरराष्ट्रीय सेवावर मोठा ताण आला आहे आणि परदेशात प्रवास करणाऱ्या प्रवाशांना या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या सगळ्या निर्णयांच्या नंतर आता हे पाहणे महत्त्वाचे ठरते की air india पुढील कोणता मोठा निर्णय घेते, ज्यामुळे प्रवाशांच्या मनातील भीती दूर होईल. जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.